आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली जिल्ह्यातील बेडग मंगसुळी रोडवर पाटील वस्तीजवळ चारचाकी पिकअप गाडी पुण्याहून विजापूरला जात असताना बेडग येथे अज्ञातांनी पाठलाग करून गाडी अडवून कोयत्याने गाडीवर वार करून 7 लाख रुपये लुटले आहेत. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू केला आहे. गस्तीस असलेले पोलीस उपनिरीक्षक सुनील पाटील आणि हवालदार सचिन जाधव उपस्थित होते. मिरज ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के. मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून, आपलं कुठलं होते, त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, दोलीवर गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले की कोयता मारा सगळे 5-6 जण होते. त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढायला गेलो, गाडी गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. ते 7 लाख रुपये कॅश घेतले त्याने, कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता. हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून 5-7 लोक होते. त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.